आपण मागच्या भागात पाहिले, सुयोग, मोहित, विकास व अक्षय निखिलचा निरोप घेऊन घरी परत यायला निघाले. रस्त्यात एका हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केले व पुढच्या प्रवासाला निघाले. काही अंतरावर गेल्यावर त्यांची गाडी जोरात खड्ड्यात आदळली. तशी गाडीची स्पीड कमी होऊन गाडी थांबली. ए, काय झालं रे गाडीला? गाडी का थांबली? बघ, थांब थांब बघतो म्हणत मोहित व विकास गाडीतून खाली उतरले. ओ शिट, गाडीचा टायर पंक्चर झाला. ओह ओ नो म्हणत सुयोग व अक्षय ही गाडीमधून बाहेर आले. चला स्टेपनी काढू म्हणत मोहितने गाडीची मागची डिक्की उघडली. अरे यार, स्टेपनी पण नाही आणली नाही. आता काय करायचे? जवळपास इथे गॅरेज पण नाही आणि थांबायला पण जागा नाही, असा सुयोग मोहितला बोलला. अक्षय तर खूपच भित्रा होता. तो पहिले घाबरला व मोहितला थोडा चिडूनच बोलला, तुला कळत नव्हते का यायच्या अगोदर चेक करायचे स्टेपनी आहे की नाही? अरे चिडायला काय झालं? तुला माहीत आहे ना आपण किती घाईघाईने निघालो, त्यामुळे त्याच्या लक्षात राहिले नसेल, असे सुयोग अक्षयला समजवत होता. आता इतक्या रात्री कुठे जायचे असा प्रश्न अक्षयने केला. अरे 2 किलोमीटरवर माझ्या मावशीचे घर आहे, आपण तिकडे थांबूयात. मावशी नागपूरला मुलाकडे गेली आहे, तेव्हा तिच्या घरी पण कोणीच नाही. पण जाणार कसे? चला गाडीला धक्का मारत जाऊया, असं मोहित अक्षयला बोलला. इतक्या लांब? त्याशिवाय पर्याय नाही. इथे जवळपास थांबण्यासाठी कुठेही जागा नाही, म्हणून आपल्याला गाडीला धक्काच मारावा लागेल व धक्का मारूनच 2 किलोमीटर जावे लागेल. चला म्हणत मोहित आत बसला व बाकीच्यांनी गाडीला धक्का मारायला सुरुवात केली. कसेबसे विकासच्या मावशीच्या घरापर्यंत पोहोचले. मावशीही घरी नव्हती व शेजारचे जोशी काका त्यांच्या पत्नी वारल्या तेव्हापासून आपल्या मुलाकडे निघून गेले होते. कित्येक दिवसापासून त्यांचे घर रिकामेच होते. विकास, आता काय करायचे? मावशीच्या दाराला तर कुलूप आहे. मावशीकडून चाबी हरवते म्हणून ती नेहमी फुलांच्या कुंडीच्या खाली चाबी ठेवून जाते. अरे इथे तर किती फुलांच्या कुंड्या आहेत. नेमकी कोणत्या कुंडीच्या खाली चाबी असेल? अरे शोधूया, चला मला चाबी शोधायला मदत करा. चाबी शोधताना एका एका कुंडीच्या खाली सुयोगला चाबी मिळाली. त्याने ती चाबी विकासला दिली. त्याने घराचे दार उघडले. हुश, दमलो अरे बाबा असे म्हणत सुयोग सोफ्यावर जाऊन बसला. त्यापाठोपाठ सर्वजण आत बसले. ए, बरं झालं तुझ्या मावशीचे घर जवळ होते, नाहीतर आपल्याला रस्त्यातच रात्र काढावी लागली असती. हो ना, अक्षय बोलला. मला तर रामगडचा किस्सा आठवला व अंगावर काटाच आला. अरे नको तो विषय काढू. आता शांत झोपा. सकाळीच आपल्याला लवकर उठून निघावे लागेल. ते सर्व थकल्यामुळे सर्वांना लवकरच झोप लागली.
रात्रीला काहीतरी खुडबुड खुडबुड असा आवाज आला. त्यामुळे अक्षयला जाग आली. त्याने घड्याळात पाहिले तर रात्रीचे 2:30 वाजले होते. त्याला वाटले आपल्यातलेच कोणीतरी उठले व किचनमध्ये पाणी प्यायला गेले असेल. पण त्याने आजूबाजूला बघितले तर सर्वजण झोपलेले होते. जाऊ दे, उंदीर वगैरे असेल म्हणून तो परत झोपला. पण थोड्याच वेळाने त्याला पुन्हा तोच आवाज आला. आता त्याने विकासला उठवले. ए विकास, उठ ना, बघ घरात कसला तरी आवाज येतोय. कुठे कसला आवाज येतो? तू स्वप्न बघितले असेल, तू झोप बरं, मलाही शांत झोपू दे म्हणत त्याने कूस बदलली. मलाच काहीतरी भास झाला असेल असे स्वतःशीच बोलत अक्षय परत झोपला. थोड्या थोड्या वेळाने छोट्या खलबत्त्यात काहीतरी कुटल्याचा आवाज आला व सर्वांना जाग आली. हे सर्व एकमेकाकडे बघत त्यांनी कानोसा घेत आवाज शेजारच्या जोशी काकांच्या घरातून येत होता. थोड्याच वेळात लगेच चहाचा कप सुगंध आला. त्यांना खात्री पटली नक्कीच जोशी काकांच्या घरी कोणीतरी राहत असेल. त्यांच्याच किचनमध्ये त्यांनी फक्कड चहा बनवला. अरे तू तर म्हणत होता की जोशी काका त्यांच्या मुलाकडे गेले आहे, पण बाहेरसुद्धा दाराला कुलूप आहे, पण चहाचा सुगंध त्यांच्याच किचनमधून आला. विकासने मागच्या खिडकीतून डोकावून बघितले तर दाराला भले मोठे कुलूप होते व त्या दाराला जाळे पण खूप लागून धूळ साचली होती. अरे विकास, दाराकडे बघून असे वाटत नाही की खूप दिवसापासून कोणी दार उघडले, मग घराच्या आत कोणी कसं गेलं असेल? सर्वांची नजर जोशीकाकांच्या दाराकडे होती. बघूया कोण येतं आतून. त्यांना जास्त वाट बघावी लागली नाही. अवघ्या 15 मिनिटात एक मुलगी बाहेर आली व सरळ जायला लागली. केतकी. सर्वांच्या तोंडातून एकच शब्द बाहेर आला व तिच्याकडे ते बघतच राहिले. केतकी मात्र सरळ चालत होती. केतकी, ए थांब जरा, सुयोगने तिला आवाज दिला, पण ती मागे वळून न बघता ती पुढे निघून गेली. ए आपण तिला किती शोधले पण ती आपल्याला कुठेच भेटली नाही आणि आज 10 वर्षांनंतर अचानक आपल्यासमोर आली. हो ना, ती आता कुठे असते काय माहिती, आणि तिने माझा आवाजही ऐकला नाही. हे पाचही मित्र जेव्हा रायगडला होते तेव्हा तिथे त्यांची भेट केतकीसोबत झाली. काही दिवस ते सर्व केतकीकडे थांबले होते, त्यामुळे त्यांच्यात छान मैत्री जमली होती. ते तिच्या घरी असताना केतकीने त्यांना खूप मदत केली होती. रामगड हे छोटेसे गाव होते. तिथे 7वीपर्यंत शाळा होती. पुढचे शिक्षण घेण्यासाठी केतकी गावापासून लांब शहरात गेली होती. ती सुट्टीमध्ये गावी यायची. केतकी ही तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी. घरची परिस्थिती थोडी नाजूक होती, तरीही तिचे वडील कष्ट करून मिळालेला पैसा केतकीच्या शिक्षणाला लावत. केतकीलाही तिच्या वडिलांच्या परिस्थितीची जाणीव होती. तिचे कॉलेज जवळच होते. आपल्या वडिलांना मदत होईल म्हणून ती पार्ट टाईम जॉब करायची व अभ्यासही खूप चिकाटीने करायची. केतकी कॉलेजमध्ये असताना तिचे शिवम नावाच्या मुलासोबत प्रेम होते. शिवम हा चांगल्या घरचा मुलगा होता. घरची परिस्थितीही चांगली होती. त्याला एक बहीण भाऊ होते.
शिवम हा त्यांच्या घरातला मोठा मुलगा होता. तो केतकीपेक्षा 2 वर्षाने सिनियर होता. त्यांचं एकमेकावर खूप प्रेम होतं. शिवमचं कॉलेज संपल्यानंतर तो वडिलांच्या बिझनेसमध्ये मदत करायचा. केतकीला रविवारी सुट्टी असायची. सुट्टीच्या दिवशी भेटायचे असे ते दोघांचे ठरलेले होते. त्या दिवशी ते दोघेही वाट बघत होते. एके रविवारी ठरल्याप्रमाणे ते दोघेही भेटले. त्यांच्यात गप्पा चालू होत्या. बोलता बोलता केतकीने शिवमला प्रश्न केला, शिवम, तू तुझ्या घरी आपल्या रिलेशनशिपबद्दल सांगितले का? नाही गं, जमलेच नाही, पण वेळ आली की नक्कीच सांगेल. शिवम, माझं हे लास्ट इयर आहे आणि शिक्षण संपल्यावर माझे वडील माझं लग्न करून देणार, म्हणून त्याआधी तू हे तुझ्या घरी कळव. हो ना, थांब जरा, मी का पळून जाणार आहे का? मला थोडं सेटल होऊ दे. अरे तू तर आता सेटलच आहे ना, तू तुझ्या पप्पांचा बिझनेस सांभाळतो आणि तसंही आपल्या रिलेशनशिपला आता 4 वर्ष झाली, किती दिवस थांबणार आता? आपण लवकर लग्न करूया. माझ्यावर विश्वास ठेव, आपण लवकरच लग्न करूया, असे म्हणत शिवमने केतकीचा हात हातात धरून थोडा रोमॅन्टिक नजरेने तिच्याकडे बघत होता. ते दोघेही एकमेकांच्या नजरेत बघत प्रेमसागरात हरवून गेले. इतक्यात शिवमच्या फोनची रिंग वाजली. ते दोघेही प्रेमपंछी प्रेमसागरातून बाहेर आले. शिवम केतकीसोबत लग्न करेल काय? शिवम व विकासची केतकीसोबत भेट होईल काय? पाहूया पुढील भागात. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूया. धन्यवाद. Thank you so much.